रात्रीच्या साडेबारा वाजता आहेत आणि मी आहे लातूर जिल्ह्यातल्या चाकूर तालुक्यातील हनुमंत जवळगा या गावामध्ये. आपण जर बघितलं, लातूर जिल्ह्यात दिवसेंदिवस जी पाण्याची भीषण तीव्रता आहे त्याला धरून हे गावकरी आता पाणी मिळत नसल्याने रात्री साडेबारा वाजता टँकर येण्याची वाट बघत आहेत. अ, महिला आहेत, महिला आपल्या हातामध्ये घागरी हंडे घेऊन पाणी अ, कधी येईल, गावात टँकर कधी येईल याची वाट बघतायत. अ, या आधी देखील या हनुमंत जवळगा गावातल्या समस्त गावकऱ्यांनी बीडीओच्या दालनात जाऊन आत्मदहनाचा पाण्यासाठी प्रयत्न केला होता. त्यानंतर साम टीव्हीने ही बातमी दाखवल्यानंतर स्वतः मुख्यमंत्र्यांनी जिल्हाधिकारी आणि अ, जिल्हा परिषदच्या शिवना आदेश दिले होते, तरी देखील गावातला जो पाणी टंचाईचा प्रश्न आहे अ, तो प्रश्न अ, मिटलेला दिसत नाही. त्यामुळे अ, रात्री साडेबारा वाजता इथल्या ह्या गावातल्या महिला ज्या आहेत अ, टँकर येण्याची वाट बघतायत. छोटे छोटे मुलं जे आहेत, मुलं देखील या ठिकाणी अ, पाण्याची वाट बघतायत. पाण्यासाठी दिवस रात्र एक करून अ, हे जे नागरिक आहेत ती अ, पाण्याची वाट बघतायत. अ, माझ्यासोबत काही महिला आहेत. अ, काकू, उशीर झाला आहे, एवढे साडेबारा वाजता पाण्याची वाट बघताय.
पाणीच नाही, मग का करावं? वाट बघणार तर कसं करावं? पाण्याचा लय प्रश्न आहे. हा, मग कसं करा? आडातलं पाणी काढायला कुठलं हिरीतलं ना, हिरीत नाही, कुठं आडात नाही, कसं करायचं? हा, टँकरची वाट बघणार, टँकर नाही. हा, का प्रश्न आहे मग ह्याचा?
एकूण जर पाहिलं तर टँकरची वाट बघत रात्रीच्या साडेबारा वाजताही नागरिक आहेत. अ, सरपंच कुठे आहेत इथले सरपंच? अ, या आधी देखील तुम्ही बीडीओच्या दालनामध्ये आत्मदहनाचा प्रयत्न केला, काय परिस्थिती आहे पाण्याची सध्या?
पाणी गावात पाणीच नाही म्हणून तर आत्मदहनाचा प- प्रयत्न केला. पण आता सध्या ही प्रायव्हेट टँकरची वाट बघते आहे लोक. जे आता कुणी आणले तर सगळ्याजणी व- पाणी वाटून घेते त्यांनी त्या प्रायव्हेट टँकरचं. तर आता सध्याच्या पोझिशनला हिंपळण्याच्या तलावामध्ये विहीर आहे राष्ट्रीय पेयजल योजनेची, त्या विहिरीत आणि तळ्यात पाणीच नाही, एक घंटा सुद्धा मोटर चालत नाही. तर पाणी एवढ्या लोकसंख्येला पाणी कसं द्यायचं? तर शासनाकडे आम्ही विचारणा केली किंवा मागणी केली तर त्यांनी म्हणले बा आमच्या गावात टँकरची सुविधा तुम्हाला उपलब्ध नाही होत, तुम्ही अधिग्रहणाचा किंवा टँकरचा प्रस्ताव देऊन मान्य होणार नाही, हा स्पष्ट तहसीलदार साहेबांनी सांगितलं.
म्हणजे कार्यरत असलेल्या हिंपळनेर गावातून पाणी नसल्यामुळे आता तिथून देखील पाण्याचा प्रश्न उभा उभा टाकला. त्यामुळे हे जे गावकरी आहेत रात्री साडेबारा वाजता आपण जर बघितलं तर अशा प्रकारे ग- अ, घागरी असेल, हंडा असतील हातामध्ये घेऊन टँकरची वाट बघतायत. अ, काही महिला आणखीन आपल्यासोबत आहेत. ताई, मला सांगा, सर, रात्री साडेबारा वाजता आहेत, एकूण कशी पर- परिस्थिती आहे, काय करताय?
सर, आमची भरपूर निकट परिस्थिती आहे बघा. आज लेकरं बाळं आम्हाला दिवस रात्र पाण्यासाठी थांबावंच लागते. पाणी नाही तर विहिरीमध्ये कुठं जवळ आसपास तर विहिरी नाही, तर ना आडाची सोय नाही ना आम्हाला टँकरची सोय नाही. टँकर येते संध्याकाळी, त्या टायमाला आम्हाला टँकरला घ्यावंच लागतंय पाणी.
कोणी चंगरतंय, कोणी पडतंय.
कोणी चंगरतंय, कोणी कसं होतंय, लेकरं बाळ पाणी घेतल्याशिवाय आम्हाला दिवसभर काढायचं असतं. आता आता प्यायला म्हणा, आंघोळ्याला म्हणा, आम्हाला त्या पाण्याशिवाय पर्याय नाही, आम्हाला घ्यावंच लागते. तर सर, आम्ही तहसीलमध्ये पण गेलो होतो, तिथं पण आम्ही आर सगळ्यांनी नागरिकांनी मिळून हे केलं.
यावं.
आत्मदहनाचा तिथं देखील दा- दावा टाकला होता, पण आमची कुणीच अर्ज मंजूर केला नाही ना कुणी आम्हाला सहायता केली नाही.
तर सर, तुम्हाला एवढंच म्हणणं आहे की आमची सहायता करा काहीतरी, आमच्या लेकरा बाळाचं बघा.
म्हणजे एवढी भीषण पाणी टंचाई आहे. लहान लहान मुलं जे आहेत, मुलं देखील या ठिकाणी पाण्यासाठी रात्री साडेबारा वाजता पाण्यासाठी हे मुलं हातात घागरी घेऊन जे आहेत, छोटी छोटी मुलं आहेत, झोपायची मुलं, पण रात्री बारा वाजता ही मुलं ना पाण्यासाठी इथे या ठिकाणी आलेली दिसत आहेत. बाळा, एवढ्या उशिरा झोप नाही येत का बरं रे? पाणी नाही म्हणजे पाणी नाही या प्रश्नासाठी अख्खं गाव रात्री बारा वाजता साडेबारा वाजता टँकरची वाट बघ.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.